ambarnath पूर्वेकडील मोहनपूरम सोसायटी शेजारील गुरुकुल हायस्कूलच्या व्यवस्थापकाने नाल्यात बारा मीटर डीपी रस्त्यावर अतिक्रमण करून जलप्रवाह अरुंद केला. हायस्कूलने बांधलेल्या भिंतीमुळे नाल्यातील जलप्रवाह अडथळा आणत असल्याने आणि पावसाळ्यात पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण होत होती. या कारणास्तव या अतिक्रमणाविरोधात मोहनपूरम सोसायटीच्या नागरिकांनी अनेकदा नगरपालिकेत तक्रारी देखील केल्या, परंतु त्यांना केराची टोपली दाखवण्यात येत होती. त्यानंतर आगरी सेनेने या अतिक्रमणाविरोधात आक्रोश मोर्चाचा इशारा दिला असता सोमवारी मोहनपूरम सोसायटी येथे आंदोलन करण्यात आले. या इशाऱ्यानंतर आज नगरपालिकेने पाडकामाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत पूर्ण बांधकाम निष्कासित होत नाही तोपर्यंत आगरी सेनेच्या वतीने उपोषण सुरू ठेवणार असल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान बारा मीटर डीपी रस्त्यावर आरसीसी भिंत बांधून नागरिक तक्रार करूनही अधिकारी कारवाई करत नसल्याने यात आर्थिक हित तर लपलेलं नाही ना, असा प्रश्न आता नागरिक विचारत आहे. यावेळी मोठ्या संख्येने महिला रस्त्यावर उतरल्या होत्या.
गुरुकुल शाळेने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो पावसाळी प्रवाहाचा नैसर्गिक नाला आहे, ज्या नाल्यामध्ये पावसामध्ये एक मोठ्या नदीचं स्वरूप प्राप्त होतं, त्या नाल्यामध्ये त्यांनी एक मोठी सिमेंट कॉन्क्रीटची भिंत बांधून त्याच्यामध्ये भरणी करून अतिक्रमण करून ते नाला अरुंद करण्याचं काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट, प्रस्तावित विकसित आराखड्यामध्ये बारा मीटर डी पी आहे, तो पूर्णपणे खाजगी वापरासाठी बांधकाम करून बंद केलेला आहे. हा सगळ्यात मोठा अन्याय गुरुकुल शाळेने केलेला आहे.
या मोहनपुरमचा रहिवासी आहे. दोन हजार सोळापासून आम्ही पत्रव्यवहार करतोय, मात्र नगरपालिका कोणतीही कारवाई करत नाही. आम्ही मागे उपोषणाचं पत्र दिलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आचारसंहिता असल्यामुळे तुम्ही उपोषण मागे घ्या. आम्ही नगरपालिकेची ती विनंती मान ठेवून आम्ही ते उपोषण मागे घेतलं, पण सर्वात जास्ती आचारसंहितेमध्येच त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. बारा मीटर डी पी रस्ता जर नगर नगरपालिका त्यांना दिसत नाही का की बारा मीटर रस्त्यावर अनधिकृत बांधकाम चालू आहे? छोट्या छोट्या गाळ्यावाल्यांना, धक्कावाल्यांना त्यांच्यासाठी कारवाई करण्यासाठी फक्त अनधिकृत बांधकाम आहे का? हे असे पैसेवाले आज हे तुझ्या स्वतःच्या स्वार्थापोटी न गुरुकुल शाळा जी अनधिकृत बांधकाम करते त्याच्यावर काय एवढे दिवस कारवाई केलेली नाही? म्हणून आज आम्हाला आगरी सेनेने सहकार्य करून ते स्वतः या ठिकाणी जातीने हजर राहून उपोषणाला बसले. तसंच मी असेल आणि आमचे अजूनही एक सहकारी आहेत ते पण असतील, आम्ही येथे उपोषण करणार आहे.
हमारे घर में, हमारे मोहनपुरम में गुरुकुल की तरफ से जो नाला उन्होंने बंद किया, उसका पूरा पानी हमारे यहाँ पे आ रहा है, जो अभी टिंक कर रहा है, स्मेल दे रहा है, जो हमारे बच्चों के लिए, हमारे स्वास्थ्य के लिए, सबके लिए हानिकारक है। और हर किसी को ये पता है कि ये सब हमारे साथ इनजस्टिस हो रहा है और हमने वोट दिया, इसलिए हम लोग ये हक मांग रहे हैं कि आज हमें वो जस्टिस मिलना चाहिए, क्योंकि वोट के लिए हम लोग जैसे निकलते हैं ना बाहर, ऐसे अभी उनको हमारे लिए निकलना पड़ेगा। और हम लेडीज़ ने ये ठाना है कि हमारे घर में, हमने पहले भी कहा कि जैसे हमारे घर में छोटा सा कॉकरोच भी आ जाता है, छिपकली भी आ जाती ना, तो हम भगाते हैं हमारे बच्चों के लिए, अपने लिए। तो हम चुप नहीं बैठेंगे, हमें जस्टिस चाहिए और हम उनके लिए खड़े रहेंगे। यहाँ पे ये दो हज़ार सोलह से हमने पहले अप्लाई किया था, उन्होंने धीरे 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 ये बढ़ाते गए हैं और हमें जस्टिस दो हज़ार सोलह से नहीं मिला है, तभी हम लोग यहाँ पे अभी ये मुद्दे पे हम लोग फाइट कर रहे हैं अभी।
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.